केलं. आज ते राम मंदिर आमचे आज जे संपलं, आज लगेच अजमेर शरीफचं काढलं. आम्हाला जय श्रीराम बोलायला लाज वाटत नाही, पण त्याने आमच्या मशिदीत घुसून मारतो, हे मारतो, असं फक्त करून फक्त राजकारण केलं आणि समाजामध्ये, दोन समाजामध्ये ते निर्माण करून फक्त ध्रुवीकरण केलं. आज हिंदू मुस्लिमची एकता बिघडवण्यामध्ये बीजेपीचं काम आहे. जेव्हा हिंदू मुस्लिमचं जेव्हा बीजेपी त्यांनी एवढं एकात्मता बिघडवली, पोलिसांबद्दल जेव्हा टिल्ल्या बोलत होता, पोलिसांच्या घरापर्यंत बोलत होता, तरी सुद्धा यांची सत्ता येते. म्हणजे ही केवढी मोठी ईव्हीएमचं त्यांनी हॅकर आहेत त्याच्यावरूनच दिसून येत आहे. त्यांनी खरंच बॅलेट पेपरवर घेऊन त्यांनी दाखवून द्यावं की बाबा त्यांच्या पण हिंमत आहे.
अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जानें।